नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं पुन्हा या ठिकाणी सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. मी प्राध्यापक दीपक चव्हाण. सगळ्यात महत्त्वाची अपडेट आहे B.Com part 1च्या विद्यार्थ्यांसाठी, त्यासोबत सेकंड इयरचे विद्यार्थी आणि फायनल सर्वांसाठी महत्त्वाची काही अपडेट आहे. सगळ्यात महत्त्वाचा, जे विद्यार्थी B.Com part 1मध्ये अमरावती विद्यापीठमध्ये या ठिकाणी प्रवेशित आहेत NEPमध्ये, अशा विद्यार्थ्यांसाठी फार महत्त्वाचं जे या ठिकाणी कोर्स आहे ऑफरमध्ये या ठिकाणी आपण सर्वांना देतो आहे. जे विद्यार्थी या ठिकाणी B.Com part 1ला आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण फक्त 100 रुपयामध्ये, बघा या ठिकाणी आता फक्त 100 रुपयामध्ये अकाउंट या विषयाची आपण ऑनलाईन बॅच देत आहोत. तर ही अत्यंत महत्त्वाची विद्यार्थ्यांसाठी अपडेट आहे की जे विद्यार्थी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अंतर्गत कोणत्याही महाविद्यालयामध्ये B.Comचं शिक्षण NEPचं घेत असेल, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी आपण विशेष 100 रुपयाची ऑनलाईन बॅच त्या विद्यार्थ्यांना देत आहोत. ठीक आहे. आता हा व्हिडिओ जर B.Com second फायनलचे विद्यार्थीसुद्धा बघत असतील तर तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या कॉलेजच्या ग्रुपला किंवा तुमच्या महाविद्यालयातील जे काही तुमचे ज्युनियर विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. कोर्स कसा घ्यायचा आहे, तर तुम्हाला या ठिकाणी 100 रुपयात अकाउंट या विषयाची ऑनलाईन बॅच आणि खाली तुम्हाला या ठिकाणी दिसते, तर आजच ॲप डाउनलोड करा. स्पेशल बॅच पार्ट 1, 2, 3च्या सुरू आहेत, पण B.Com part 1ची NEPची ऑनलाईन फर्स्ट सेमची बॅच ॲप्लिकेशनमध्ये आपण दिलेली 100 रुपयात. गुगल प्ले स्टोअरला जायचं आहे, त्या ठिकाणी या ठिकाणी उजव्या साईडला तुम्हाला दिसते, तर आजच ॲप डाउनलोड करा. तर नवदीप कॉमर्स क्लासेस असं तुम्हाला त्या ठिकाणी प्ले स्टोअरला टाईप करायचं आहे आणि तिथून तुम्हाला नवदीप कॉमर्स क्लासेसनाचं जे ॲप्लिकेशन आहे ते ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये फायनान्शियल अकाउंटिंग नावाचा कोर्स NEP लिहिलेला आहे. तो कोर्स तुम्हाला या ठिकाणी परचेस करायचा आहे आणि त्याची किंमत फक्त 100 रुपये आपण दिलेली आहे आणि कोर्सचा कालावधी 3 महिने आहेत, म्हणजे डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारीपर्यंत तो कोर्स तुम्हाला या ठिकाणी बघता येईल. NEPच्या दृष्टीनं अभ्यासक्रमावर आधारित आपण कोर्स तयार केलेला आहे. या ठिकाणी काही विद्यार्थ्यांपर्यंत जर माझ्या अजून व्हिडिओ किंवा डेमो लेक्चर गेलेले नसेल तर त्यांच्यासाठी आपण CHAVAN COMMERCE CLASSES नावाचं जे आपलं यूट्यूब चॅनल आहे तिथं पण आपण ऑनलाईन जुन्या बॅचेस टाकलेले आहेत. पुन्हा या ठिकाणी जे विद्यार्थी नवीन आहेत NEP B.Com part 1च्या, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्णसंधी आहे. ऑनलाईन बॅच ॲप्लिकेशन नक्की डाउनलोड करा. त्यासोबत जे विद्यार्थी B.Com second आणि फायनल इयरला आहेत, परीक्षा जवळ आहेत, अभ्यासक्रम पूर्ण झालेला नाही किंवा अकाउंट विषयाची अडचण आहे, अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपण 500 रुपयाची सूट या ठिकाणी दिलेली आहे. किंवा काही अडचण असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर आहे कोर्सबद्दल, अकाउंट विषयाबद्दल, तर तुम्ही मला या व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क करायचा आहे. पुन्हा आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. असाच प्रेम शेवटपर्यंत असू द्या. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.